श्री स्वामी समर्थ. आता आपण पाहूया रेकीचे पुढील भाग. रेकीचे पाच नियम. एक, आजचा दिवस माझे मन चिंतामुक्त असेल. दोन, आजचा दिवस माझे मन रागविरहित असेल. तीन, आजच्या दिवशी प्रत्येक व्यक्तीला मी मान सन्मान देईल. चार, आजच्या दिवशी मी प्रत्येक गोष्टीप्रती कृतज्ञता व्यक्त करेल. पाच, आजच्या दिवशी माझे काम प्रामाणिकपणे करेन. रेकीचा नियम, रागावर नियंत्रण प्राप्त करणे. राग येणे ही एक सामान्य भावना आहे आणि कधीकधी राग येणे हे आरोग्यासाठी चांगले असते. जेव्हा तुम्ही तुमचा राग दाबून ठेवता तेव्हा कालांतराने तो चिघळतो, समस्या तेव्हा उद्भवते. रेकीचा हा सिद्धांत आपल्याला आठवण करून देतो की मनुष्य प्राणी म्हणून आपण आपल्या भावना आणि विचारांवर नियंत्रण ठेवण्यास सक्षम आहोत. हे समजून घेतल्यावर कशीही परिस्थिती असेल तरी आपण क्रोध निर्माण होऊ देणे टाळले पाहिजे. राग ही एक सर्वव्यापी भावना आहे जी तुमचे जीवन चुकीच्या पद्धतीने व्यापू शकते, ज्यामुळे तुम्ही अविचारीपणे आणि अनेकदा इतरांना दुखावले जाईल असे वागता. कधीकधी तुम्ही प्रियजनांवर, आप्तजनांवर टीका करता. बऱ्याच वेळा रागाचा त्रास स्वतःला सुद्धा करून घेता. यावर रेकी उत्तम कार्य करते. या रेकी सरावाचे उद्दिष्ट भावनांना दडपून टाकणे नाही, तर सुरुवातीला तुमच्या भावना तुमच्यावर कसा परिणाम करतात हे जाणून घेणे. रागातील भावनांमुळे होणारे परिणाम वाईट असतील तर त्या भावना निर्माण होऊ न देणे हे आहे. रेकीबद्दल आणखीन जाणून घेऊया पुढील भागामध्ये. श्री स्वामी समर्थ.